नमस्कार, अ, मी राहुल आरबट. मी मूळचा अमरावतीचा, बट मागच्या दोन वर्षापासून मी कोल्हापूरला शिफ्ट झालो आहे. सो सध्या कोल्हापूरवरनंच आलेलो आहे. अ, मी आय टीमध्ये काम करतो आहे. जवळपास दहा ते बारा तास माझं सिटिंग होतं आणि मागच्या एक ते दोन वर्षापासून मला असं जाणवायला लागलं की काहीतरी इश्यू होतो आहे माझ्या पोटासोबत. अ, बऱ्याचशा ॲलोपॅथी वगैरे औषधी घेतल्या, ट्रीटमेंट घेतल्या, बट टेम्पररी बरं वाटायचं आणि परत अ, जास्त सिटिंग झालं की परत तोच प्रॉब्लेम चालू व्हायचा, Constipation व्हायचं आणि नंतर पोट फुगायचं. त्यामुळे बरंचसं मग अ, हळूहळू ते माझे मूड स्विंग पण चालू झाले होते. पोटाचं जसं म्हणतात की पोटाचं कनेक्शन डोक्यासोबत आणि डोक्याचं कनेक्शन पोटासोबत असतं, ते व्हायला लागलं होतं. आणि अ, सरांचे पॉडकास्ट मी बरेच दिवसापासून फॉ सरांना फॉलो करतो ॲक्च्युली यूट्यूबला, फेसबुकला आणि बघत होतो. सो त्यामुळे अ, मागच्या वर्षीच अ, माझ्या सासूबाईंना आम्ही पाठवलेलं आणि त्यांचा अनुभव एवढा चांगला होता की त्यांचे बरेचसे दुखणे क्लिअर झाले. ते आले होते त्यांच्या गुडघ्याच्या दुखण्यासाठी, पण त्यांचे बाकीचे जे पण काही इश्यू होते ते त्यातनं कव्हर झाले. मग त्यामुळेच आम्ही डिसिजन घेतला की यावर्षी आपण जाऊन बघूया. सो त्यामुळे इथे आम्ही आलो आहे. मग एकट्याच कशाला यायचं, माझ्या वाईफला पण सोबत घेऊन आलो आहे. आमच्या लग्नाला पण जवळपास चार पाच वर्ष झाले आणि आम्हाला मूल नाही आहे. सो थॉट सरांसोबत आम्ही बोललेलो, त्यांनी त्यांनी म्हटलं की या आपण बघूया, ट्रीटमेंट करूया आणि तुमचे प्रॉब्लेम सर्व सॉल्व्ह होतील. सो त्या अनुषंगाने मी इथं आलो आहे. पहिल्या दिवशी मला थोडा त्रास झाला इथे, फ्रँकली स्पीकिंग मला थोडं ॲसिडिटी, उलटी वगैरे सारखं वाटत होतं. नंतर दुसऱ्या दिवशी थोडं स्टेबल झालं आणि आज अक्षरशः मला खूप चांगलं वाटायला लागलं. आज जेवताना मला काहीच त्रास झाला नाही, नाहीतर जेवताना मला एकदम असं पोट भरून यायचं खाल्ल्या खाल्ल्या. सो आज एकदम निवांत होतो, त्यामुळे डोकं पण खूप शांत होतो पोट शांत असल्यामुळे. सो असा चांगला अनुभव आहे. आज मला तीनच दिवस झाले, आणखी चार ते पाच दिवस बाकी आहेत. होप सो सगळ्या गोष्टी आणखी अ, सर्व मी हंड्रेड पर्सेंट रिकवर होईल. राईट नाव म्हणजे मला असं वाटतं की फिफ्टी टू सिक्स्टी पर्सेंट मला छान वाटतंय. पुढच्या पाच दिवसामध्ये हंड्रेड पर्सेंट छान वाटतं. Thank you.